लेझर बीम आणि डीजेच्या वापरामुळं अनेकांची दृष्टी आणि ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम झाला असून काहींना कायमची दृष्टी देखील गमवावी लागली आहे. त्यामुळं लेझर बीम आणि डीजेच्या वापराबाबत योग्य ते आदेश द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. सणात, उत्सवात आणि मिरवणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर सण आणि उत्सवात मिरवणुकींसह इतर समारंभांसाठी प्रखर दिव्यांचा वापर म्हणजेच लेझर बीम, कर्णकर्कश डीजेचा सर्रास वापर केला जातोय. या वापराविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात आवाहन देण्यात आलं आहे. उत्सवादरम्यान लेझर आणि कर्णकर्कश डीजेच्या वापरास जनहित याचिकेच्या माध्यमातून आवाहन देण्यात आलं आहे. अनेक सण उत्सवांमध्ये लेझर बीम आणि डीजेच्या वापरामुळे अनेकांची दृष्टी आणि श्रवण क्षमतेवर परिणाम झाला असून काहींना कायमची दृष्टी गमवावी लागली आहे. त्यामुळं लेझर बीम आणि डीजेच्या वापराबाबत योग्य आदेश द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी हायकोर्टात केली आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतकडून दाखल करण्यात आलेल्या या जनहित याचिकेची मुख्य न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठानं गंभीर दखल घेतली आहे. सण उत्सवादरम्यान ध्वनी प्रदूषणाच्या नियमावलींचे मोठ्या प्रमाणावर उल्लंघन होत असल्याचं याचिकाकर्त्यांनी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निदर्शनास आणून द्यावं अथवा त्याबाबत माहितीचा समावेश असलेले निवेदन सादर करावे असे आदेश न्यायालयानं याचिकाकर्त्यांना दिले आहेत. त्यानंतर दोन्ही प्रदूषण नियंत्रण मंडळांनी त्या अनुषंगानं योग्य ती कारवाई करावी व उपाययोजना कराव्यात असं देखील कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. सणोत्सवांमध्ये वापरल्या जाणाऱ्या घातक लेझर बीममुळं आत्तापर्यंत अनेकांची दृष्टी गेल्याची माहिती आहे. डीजे, मोठमोठ्याने वाजवणारी गाणी आणि लेझर लाईट अशा उपकरणांमुळं मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होतं. त्याचबरोबर यामुळं अनेकांची श्रवणशक्ती देखील कमी झालेली आहे. डीजे सुरू असताना अनेकांच्या हृदयाचे ठोके वाढल्याचे प्रकार देखील वारंवार निदर्शनास येत आहेत. त्याचबरोबर डीजेमुळे निर्माण होणाऱ्या अतितीव्र ध्वनी लहरींमुळे आसपासच्या इमारतींमध्ये कंपने निर्माण होत असल्याचं देखील याचिकाकर्त्यांच्या वतीनं वकील सत्येंद्र मुळे यांनी न्यायालयाला सांगितलं आहे. लेझर बीममुळे निर्माण होणारा धोका दूर करण्यासाठी कोणतीही विशिष्ट नियमावली नाही. त्या संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी, निवेदन देऊनही कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यामुळं न्यायालयाने या प्रकरणी हस्तक्षेप करून प्रतिवाद्यांना योग्य आदेश द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांच्या वतीनं मुंबई हायकोर्टात करण्यात आली आहे.
डीजे आणि इतर उपकरणांमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारींची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करण्यात येते. मात्र लेझर बीम संदर्भात माहिती घ्यावी लागेल, असं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. Video journalism department, Deepak Dynamics.